लाडक्या बहिणींचे चार हजार आठशे एकवीस अर्ज अपात्र, निकषानुसार तपासणी सुरू. आठ लाख एकोणीस हजार महिला झाल्या लाभार्थी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषानुसार आता तपासणी सुरू असून त्यानुसार निकषामध्ये अपात्र ठरलेल्यांची निकषानुसार कागदपत्रांची पूर्तता करून घेण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. आतापर्यंत आठ लाख एकोणीस हजार सहाशे शहात्तर महिलांचे अर्ज हे पात्र ठरले आहेत. निकषामध्ये न बसणाऱ्या चार हजार आठशे एकवीस महिलांचे अर्ज अपात्र ठरवले आहेत. सध्या चार हजार सातशे सत्याहत्तर अर्ज हे प्रलंबित असून त्यांची तपासणी सुरू आहे. मात्र निवडणुकीच्या तोंडावर काढलेली ही योजना लाच आहे अशी टीका महायुती सरकारवर झाली होती. मात्र त्यानंतर आता लाडक्या बहिणींचे अर्ज अपात्र केल्याने महायुती सरकारमधील तीन भावांनी निवडणुकीनंतर बहिणींची फसवणूक केल्याची जोरदार चर्चा महिला वर्तुळामध्ये रंगली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस जिल्ह्यात चांगला प्रतिसाद मिळाला आहे. परिणामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे सर्वच्या सर्व म्हणजे आठही आमदार निवडून आले आहेत. महायुतीचे सरकार सत्तेमध्ये आल्यामुळे आता ही योजना पुढे चालू राहणार असल्याची खात्री महिलांना पटली आहे. आता या योजनेची तपासणी सुरू असून निकषामध्ये न बसणाऱ्या महिलांचे अर्ज हे रद्द केले जाणार आहेत. तसेच कागदपत्रांच्या पूर्ततेअभावी अपात्र ठरलेल्या अर्जांची संबंधित महिलांकडून पूर्तता करून घेऊन त्यांचे अर्ज पात्र करण्याकडेही जिल्हा प्रशासनाने प्रयत्न सुरू ठेवले आहेत. साधारणतः चार हजार सातशे सत्याहत्तर अर्ज प्रलंबित असून त्यांची तपासणी करून ते पात्र की अपात्र ते ठरवले जाणार आहे. मात्र निवडणुकीनंतर अर्ज अपात्र केल्यामुळे महिलांमध्ये नाराजी दिसून येत आहे.